ढाब्यावरच्या भाज्यांची चव घेतल्यानंतर आपल्याला बरेच वेळा असं वाटतं की या भाजीमध्ये काहीतरी विशेष नक्कीच घातलं असेल, त्यामुळेच ही भाजी एवढी चवदार बनलेली आहे. घरी कितीही प्रयत्न केला तर एवढी रुचकर भाजी तयार होऊ शकत नाही. पण खरं सांगू का, बनवल्यानंतर तुम्हाला कळेलच या भाजीमध्ये विशेष असं काहीच नसतं. जे आपल्या घरी साहित्य असतात ना त्यामध्येच या भाज्या बनवलेल्या असतात, फक्त बनवण्याची पद्धती आपल्याला माहीत नसते. चला आज ती जाणून घेऊया. यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, 1 चमचा जिरे घालायचं, 4 छोटी विलायची घेतलेली आहे, दालचिनी म्हणजे कलमी घ्यायची, मोठी विलायची घेतलेली आहे, सोबतच काळी मिरी घेतलेली आहे, थोडी जास्त प्रमाणात घ्यायची आहे, 5 ते 6 लवंग घ्यायच्या, स्टारफूल घेतलेला आहे, याच्या कळ्या तुटलेल्या आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल, जायपत्री ती घेतलेली आहे, 5 ते 7 काजू घ्यायचे, काजू नसेल तर बदाम असेल तरीही चालेल, सोबतच तेजपत्ता घ्यायचा आहे. तर हे मसाले ना अगदी मंद आचेवर भाजायचे, अजिबात करपू द्यायचे नाही. यामध्ये 1 टेबलस्पून अख्खा धना घालायचा आहे. परत एकदा अगदी मंद आचेवर आपण याला भाजून घेऊया. तर मसाले बघू शकता भाजून झालेले आहे. आता यामध्ये सुकं खोबरं घालते आहे. तर 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे, 1 चमचा तीळ घातलेले आहे. तर आज जे paneer आपण बनवतो आहे ते धाबा स्टाईल कोल्हापुरी paneer बनवतो आहे, त्यामुळे मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे. आणि काळी मिरी जी आहे ना तीही थोडी जास्त घातलेली आहे, कारण कोल्हापुरी जे paneer असतं ते झणझणीत असतं, तिखट असतं, तरीही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपल्याला गार करायला एका प्लेटमध्ये बाजूला काढायचा आहे. इथे मी 6 टोमॅटो घेतलेले आहे, मस्त लाल कलरचे पिकलेले टोमॅटो घ्यायचे, याला आपण चिरून घेऊया. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला चिरलेले टोमॅटो घालायचे आहे आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे, मध्यमपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचे कांदे आहेत, याला सुद्धा आपण चिरून घेऊया. सुरुवातीला टोमॅटो 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता चिरलेला कांदा घालायचा आहे. जे दोन्ही मोठ्या आकाराचे कांदे मी घेतलेले होते ते जाडसर चिरून घेतले, ते यामध्ये घालायचे आहे. आता कांदा आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, त्यासाठी आपण झाकण ठेवून हे शिजवूया. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, टोमॅटोचं जे पाणी आहे त्यामध्येच हे व्यवस्थित शिजून जातं. आता जो मसाला आपण भाजून घेतलेला होता तो गार झालेला आहे, एकदा याला फिरवून घ्यायचा आहे. तर आता थोडं पाणी घालून याला मी परत वाटून घेते आहे, मस्त पेस्ट होईपर्यंत वाटायचं आहे. यामध्ये कणकण राहायला नको, जर राहिले असतील तर याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण धाब्यावरच्या भाज्या तुम्ही बघितल्या असेल अगदी स्मूथ टेक्स्चर असतं. जर कणकण असतील तर ती भाजी खायला छान लागत नाही, म्हणून चाळून घ्यायचं असेल तर याला चाळणीने गाळून घेऊ शकता. तर आता इथे टोमॅटो आणि कांदा बघू शकता व्यवस्थित मऊ झालेले आहे, हे सुद्धा गार करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये पाणी घालून याची सुद्धा पेस्ट तयार करायची. तर आता इथे मी 400 ग्रॅम एवढं paneer घेतलेलं आहे. तर याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अशा आयताकृतीसुद्धा ठेवू शकता, पण मी इथे चौकोनी आकारामध्ये याला कापून घेते आहे.
तर ही भाजी मी 4 ते 5 लोकांसाठी बनवलेली होती, त्यानुसार 400 ग्रॅम paneer एवढं प्रमाण व्यवस्थित आहे. जर तुम्ही जास्त जणांसाठी बनवत असाल तर यापेक्षा जास्त paneer तुम्हाला घ्यावं लागेल. आता इथे एक पॅन घेतलेला आहे, यावर मी थोडं तेल लावून घेते आहे. आपण यावर paneer शॅलो फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने शॅलो फ्राय केल्यामुळे पनीरला चव खूप मस्त येते, कच्चं कच्चं असं paneer लागत नाही, कारण माझ्या घरी कच्चं paneer कुणालाच आवडत नाही. तुमच्याकडे कोणाकोणाला कच्चं paneer खायला आवडतं मला कमेंट करून नक्की कळवा. तर पालक पनीरमध्ये बहुधा कच्चं paneer घातलं जातं, पण कोल्हापुरी भाजी असल्यामुळे हे paneer मी शॅलो फ्राय करून घेते आहे. तर दोन्ही बाजूनी मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. जर paneer खूप पातळ होत असेल ना तर या पद्धतीने शॅलो फ्राय करून घेतल्यानंतर गार पाण्यामध्ये घालायचं आणि सर्व पाणी पिळून घ्यायचं. paneer रबरसारखं चिवट होणार नाही. आता आपल्याला भाजी बनवायची आहे. यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. हवं असेल तर थोडं बटरही घालू शकता. 1 चमचा तिखट मिरचीचा ठेचा घातलेला आहे. ज्या कच्च्या मिरच्या असतात त्यास मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या होत्या. ही कोल्हापुरी भाजी असल्यामुळे यामध्ये मिरचीचा ठेचा नक्की घालायचा आहे, तेव्हाच या भाजीला चव छान येते. तर तिखट असलेल्या मिरच्याच घाला. मुलांसाठी बनवत असाल तर तिखट कमी घातलं तरीही चालेल. माझ्या घरी लहान मुलं असल्यामुळे मी ठेचा कमी घातलेला आहे, तरीही तुम्ही यापेक्षा जास्तही घालू शकता. एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आणि एक टोमॅटो जाडसर चिरून घ्यायचा, तोही घालायचा आहे. सोबतच अर्धा चमचा हळद घालायची आहे. लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. मी वरून तडका घालणार आहे म्हणून आता तिखट कमी घातलेला आहे. कसुरी मेथी भाजीला धन्याचं पूड घातलेलं आहे. सोबतच किचन किंग मसाला आणि चाट मसाला 1 चमचा घालायचा आहे. सर्व मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची चटणी घालायची आहे आणि नीट एकदा परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी कोल्हापुरी भाजी असल्यामुळे यामध्ये लसूणही जास्त घालायचा आहे. सोबतच हिरव्या मिरचीचा ठेचा असो किंवा लाल तिखटचं प्रमाण असो ते थोडं जास्त घालावं लागतं. तर आता जी मसाल्यांची पेस्ट आपण तयार केलेली होती ती घालायची आहे. नीट परतून घ्यायची. आता यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती सुद्धा घालायची आहे. नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो आपण शिजवून घेतलेले होते, पण जेव्हा आपण वाटून घेतो ना त्यामध्ये थोडा कच्चेपणा येतो, तर परत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवायची असते. यामध्ये आता पाणी घालायचं आहे, कारण ही ग्रेव्ही आपल्याला परत अजूनही शिजवायची आहे, तेव्हाच सर्व मसाल्यांचा जी चव आहे ती छान येईल. तर यामध्ये मी अजून पाणी घालते आहे. ही भाजी तुम्हाला हवं असेल तर मीडियम थिकसुद्धा बनवू शकता किंवा अगदी मसाला चिकटलेली असते ना तशीही बनवता येईल. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर धाब्यावरच्या भाज्या तुम्ही बघितल्या असेल, थोडी दाटसर ग्रेव्ही असते आणि पनीरला मसाला चिकटलेला असतो, पण घरी आपण भाताबरोबर खायला थोडी पातळ भाजी हवी असते म्हणून मी थोडी मीडियम थिक ग्रेव्ही ठेवलेली आहे. फार पातळ नाही पण थोडी थिक ठेवलेली आहे. गोडपणा देण्यासाठी मी मनुका घातलेला आहे, तुम्ही 1 चमचा साखरही घालू शकता. आता इथे मी मिल्क पावडर घेतलेला आहे, यामध्ये थोडं दूध घालून पातळ करून यामध्ये घातलेलं आहे.
तर मिल्क पावडर कशासाठी घातलेला आहे, कारण धाब्यावर क्रीम घातल्या जातात. क्रीम आपल्याला घरी विकत आणणं परवडत नाही, कारण कसं असतं, थोडं क्रीम वापरलं की पूर्ण डबा फेकून द्यावा लागतो, कारण तो जास्त दिवस टिकून राहत नाही. त्यापेक्षा आपण जर मिल्क पावडर विकत आणलं ना तर हे आणून जरी ठेवलं तरी बरेच दिवस टिकून राहतं, खराब होत नाही आणि वापरणं जास्त सोयीचं असतं, कारण दुधावरची सायसुद्धा रोज रोज आपल्याकडे उपलब्ध नसते आणि दुधावरची साय असेल तर तुम्ही साय वापरली तरीही चालेल. आता तडका घालण्यासाठी मी तेल गरम केलं आणि यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तर हे तिखट असलेलं तिखट घातलेलं आहे, त्यामुळे भाजी झणझणीत होते. तर इथे मी वरून तडका यासाठी घातलेला आहे कारण फोडणीमध्ये जे तिखट घालतो ना त्यापेक्षा तडक्याची चव खूप झणझणीत आणि चविष्ट येते, म्हणून मी वरून असा तडका घातलेला आहे आणि यामुळे एक पारंपरिक कोल्हापुरी चवसुद्धा मिळते. तर ग्रेव्ही तयार झालेली आहे, वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघितलं तुम्ही, धाब्यावरच्या भाज्या अशा बनवल्या जातात आणि आपल्याला उगाच असं वाटत असतं की यामध्ये काहीतरी विशेष घातलेलं असेल म्हणून या भाज्या एवढ्या रुचकर लागतात, पण असं काहीच नसतं. जो आपण बेस बनवलेला आहे तो टोमॅटो आणि कांद्याचाच आहे, जे आपल्या घरी नेहमी उपलब्ध असतात आणि जे खडे मसाले आपण घातलेले आहे ना ते सुद्धा आपल्या घरी नेहमीच पडलेलेच असतात, तेच खडे मसाले आपण इथे वापरलेले आहे. काही खडे मसाले जर नसतील तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आता ही ग्रेव्ही तुम्ही रोजही बनवू शकता अशी ग्रेव्ही आहे, कारण जे साहित्य आपण वापरलेलं आहे ते घरी उपलब्ध असलेलं साहित्य आहे. तर हे जे झणझणीत कोल्हापुरी paneer आहे ना, तुम्ही एकदा घरी खरंच बनवून बघा, धाब्यावरच्यापेक्षाही भारी लागतं चवीला. तर धाब्यावरच्या ज्या भाज्या असतात ना त्याला एक स्मोकी फ्लेवर असतो, तो स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी इथे कोळसा गरम करून घेतलेला आहे. तर गॅस बंद ठेवायचा आहे, म्हणजे सर्वात शेवटी आपल्याला धूर द्यायचा आहे. यावर बटर घालायचं किंवा तूपही घालू शकता. झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं. तर धाब्यावर जसा स्मोकी फ्लेवरच्या भाज्या असतात ना तशीच ही भाजी बनवून तयार होते. तर मी प्रेझेंटेशन करण्यासाठी वेगळं paneer सर्व केलेलं होतं. तुम्हाला जर तसं सर्व करायचं असेल ना तर फक्त ग्रेव्ही जेव्हा तयार करता त्याला स्मोकी फ्लेवर द्या आणि नंतर वरून असं paneer तुम्ही सर्व करू शकता, जे दिसायलाही खूप मस्त दिसतं. तर कोल्हापुरी paneer इथे तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.